नमस्ते फ्रेंड्स, आज आपण chocolate plumcake कसा बनवायचा ते पाहणार आहोत. ख्रिसमस जवळ आलेला आहे आणि त्याकरिताच अगदी सर्वजण आवर्जून केक हा बाहेरून विकत आणत असतात. त्यामुळेच बाहेरून केक विकत न आणण्यापेक्षा घरच्या घरीच आज आपण मस्त स्पॉन्जी असा plumcake, भरपूर अशा फ्रूट्सनी भरलेला आणि त्याचबरोबर बेरीजनी भरलेला असा केक आपण आज घरच्या घरीच घरच्याच साहित्यांमध्ये बनवणार आहोत. अचूक साहित्य आणि अगदी बिनचुकता म्हणजे परफेक्ट अगदी 100% न चुकणारा 1 किलोच्या प्रमाणामध्ये हा केक आपण आज बनवतोय. अगदी तुम्ही जर का पहिल्यांदाच हा केक बनवताय किंवा जर का तुमचा केकचा बिझनेस आहे त्याकरिता हा व्हिडिओ अगदी तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे किंवा तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी आज घेऊन आलेली आहे असंच समजा ना. सॉफ्ट आणि जाळीदार अशा केकची रेसिपी जर का तुम्हाला आवडली तर व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करा. त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत हा केकची रेसिपी नक्कीच शेअर करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. ड्रायफ्रूटशिवाय तर हा केक बनणारच नाहीये, त्यामुळे इथे भरपूर असे मी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. त्यामध्येच इथे मी मनुके घेतलेले आहेत. काळे मनुके घ्यायचे आहेत. काळे मनुक्यामधल्या जर का तुम्हाला बिया आवडत नसतील तर त्या तुम्ही काढून टाकल्या तरी देखील चालणार आहे. भरपूर अशी टुटी फ्रुटी घ्यायची आहे. टुटी फ्रुटी सहज बाजारामध्ये उपलब्ध असते, त्यामुळे अगदी सहज ही तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर इथे मी काजू आणि बदामचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. काजू आणि बदामाचं इथे प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तरी देखील चालणार आहे. टुटी फ्रुटी आणि इथे सर्व हे जे दोन्ही मनुके मी घेतलेत ना, तर हे अर्धी अर्धी वाटी इथे मोजून मी घेतलेले आहेत. कारण आजचा जो आपण केक बनवणार आहोत ना, तो भरपूर असा टुटी फ्रुटी ड्रायफ्रूट्स असा भरलेला केक आपण बनवणार आहोत. त्यामुळे बरोबर सांगितलेलं प्रमाण आणि परफेक्ट साहित्य इथे घ्यायचं आहे. आता हे जे टुटी फ्रुटी आणि मनुके जे आहेत ना, ते आपण एका पॅनमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि ते पूर्णपणे बुडतील ना अशा स्वरूपामध्ये आपल्याला ऑरेंजचा ज्यूस घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय साधारणपणे एक वाटीला अगदी थोडंसं कमी इथे उरलेला आहे ज्यूस, ऑरेंज ज्यूस. तर तेवढा आपल्याला ह्या पूर्ण बेरीज ज्या आहेत ना त्या बुडतील इथपर्यंत आपल्याला ऑरेंज ज्यूस घ्यायचा आहे. आता ऑरेंज ज्यूस जो आहे ना तो अगदी सहजपणे किराणा दुकानामध्ये आपल्याला मिळून जाईल किंवा मग ज्या ठिकाणी आईस्क्रीम्स वगैरे मिळतात ना तर त्या ठिकाणी कोल्ड्रिंक्स जिथे मिळतात तर तिथेही तुम्हाला ऑरेंज ज्यूस तर नक्कीच मिळून जाईल. आता अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला ह्या ज्या बेरीज आहेत ना त्या सर्व शिजवून घ्यायच्या आहेत. अगदीच फास्ट गॅस ठेवायचा नाही आहे, मीडियम गॅसवरती आपल्याला ह्या बेरीज व्यवस्थित अशा शिजवून घ्यायच्या आहेत. पूर्णपणे याचं पाणी आटून घ्यायचं आहे. तुम्ही जर का रेडीमेड ऑरेंज ज्यूसच्या ऐवजी जर का तुम्ही घरीच ऑरेंज ज्यूस बनवणार आहात तर रात्रभर हा ज्या बेरीज आहेत ना त्या भिजत घालायच्या आहेत त्या ऑरेंज ज्यूसमध्ये आणि त्यानंतर इथे त्यांचा वापर करायचा आहे. कारण घरी जर का आपण असा ऑरेंज ज्यूस बनवला ना तर तो शिजवता येणार नाहीये. तर तुम्हाला इथे कोणता ऑरेंज ज्यूस वापरायचा आहे तुमच्या आवडीनुसार, शक्यतो रेडीमेड ऑरेंज ज्यूसच वापरावा. आता या ठिकाणी संपूर्णपणे बेरीज ज्या आहेत ना आपल्या त्या मस्त अशा फुललेल्या आहेत. थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचंय. आता आपण पुढची प्रोसेस करूया. तर त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये अर्धी वाटी साखर घेतलेली आहे.
साखरेचं प्रमाण पूर्णपणे तुमच्या आवडीवर डिपेंड आहे, कमी जास्त तुम्ही करू शकता. त्यानंतर अर्धी वाटी इथे आपल्याला दही घ्यायचं आहे. दही शक्यतो ताजं असावं. त्यानंतर अर्धी वाटी पुन्हा इथे आपल्याला दूध घ्यायचं आहे. पाव चमचा इथे आपल्याला व्हॅनिला इसेन्स वापरायचा आहे. तुम्हाला जर का व्हॅनिला इसेन्स वापरायचा नसेल तर त्याऐवजी तुम्ही वेलची पावडरचा देखील वापर करू शकता. तर इथे आपण दूध, दही आणि साखरेचं प्रमाण अगदी समप्रमाणामध्ये घेतलेलं आहे. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला विस्करच्या मदतीने छानपणे मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं प्रमाण मोजून घेताना तुमच्या घरातली कोणतीही एक वाटी फिक्स करायची आणि त्याच वाटीने इथे सर्व प्रमाण मोजून घ्यायचे. तर तुमचा केक इथे अगदी परफेक्ट बनवून तयार होईल. यातील पूर्णपणे साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे. तोपर्यंत इथे आपण पुढची कृती करूया. तर इथे मी गॅसवरती अगदी जाड तळाचं असं मोठं पातेलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये अशा पद्धतीचा एक स्टँड ठेवायचा आहे आणि पूर्णपणे हे जे पातेलं आहे ना ते आपल्याला प्रीहीट करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे अगदी पटकन आपला केक फुलायला मदत होते. पातेल्याऐवजी तुम्ही इथे कुकरचा देखील वापर करू शकता. आता इथे आपण बटर पेपर बनवतोय आणि केक जो बनवणार आहोत आपण आजचा तर तो या पातेल्यामध्ये बनवणार आहोत. तर तुम्ही या पातेल्याच्या ऐवजी जर का तुम्हाला कुकरच्या डब्यामध्ये बनवायचा आहे किंवा तुमच्याकडे जर का केक टीन असेल तर त्यामध्ये तुम्ही हा केक बनवू शकता. तर बटर पेपर इथे कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगते. तर अशा पद्धतीचा अगदी परफेक्ट आकाराचा मी वहीचा पेपर वगैरे असतो तर तो इथे कट करून घेतलेला आहे आणि तो पूर्णपणे कडेने असा पातेल्याला लावून घ्यायचा आहे आणि त्याला तेलाने असं ग्रीसिंग करून घ्यायचे, जेणेकरून आपण जो केक बनवणार आहोत तर तो या पातेल्याला चिकटणार नाही. बऱ्याचदा असं होतं ना की सगळ्यांकडे बटर पेपर अवेलेबल नसतो, त्यामुळे अगदी घरीच आपण बटर पेपर कसा बनवता येईल ते मी सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने इथे मी हा जो पेपर आहे ना तो सर्व बाजूनी व्यवस्थित असा ग्रीसिंग करून घेतलेला आहे आणि सगळ्याच बाजूने तो पेपर मी इथे लावून घेते. अगदी परफेक्ट आपला केक टीन बनवून तयार झालाय. तुम्हाला जर का इथे पेपर वापरायचा नाहीये तर त्यापेक्षा तुम्ही इथे मैद्याने हे पातेलं असं डस्ट करून घेऊ शकता. आता इथे आपल्याला एक चाळणी घ्यायची आहे, कारण पुढचं जे साहित्य आहे ना आपल्याला ते पूर्णपणे चाळून घ्यायचं आहे. आता इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, तर त्याच वाटीने इथे आपल्याला पुन्हा अर्धी वाटी कोको पावडर घ्यायची आहे. तुमच्याकडे जर का अशी कोको पावडर नसेल तर तुम्ही इथे एखादी कॅडबरी देखील किसून घेऊ शकता. त्यानंतर इथे अर्धी वाटी आपल्याला म्हणजे 2 ते 3 चमचे मिल्क पावडर वापरायची आहे आणि अर्धा चमचा इथे बेकिंग सोडा घ्यायचा आहे आणि त्यानंतर पाव चमचा इथे आपल्याला खाण्याचा सोडा जो असतो आपल्या घरामध्ये तर तो घालायचा आहे. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर यामध्ये भरपूर फरक असल्यामुळे साहित्य जे आहे ना ते तुम्ही इथे बरोबर घ्यायचं आहे. आता हे संपूर्ण साहित्य असं आपल्याला चाळणीमध्ये चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला इथे केक फुलायला आणखी मदत होईल. त्याचबरोबर कुठल्याही पद्धतीची गुठळ्या वगैरे होत नाहीत, हवा भरली जाते आणि केक इथे छान डबल मस्त फुगून तयार होतो. आता हे संपूर्ण साहित्य जे आहे ना ते खूप जास्त न फेटता आपल्याला चमच्याने फक्त मध्ये असा कट देऊन घ्यायचा आहे. साईडने गोल फिरवायचा आहे आणि मध्ये असा कट द्यायचा आहे. मी दाखवते अगदी त्याच पद्धतीने. खूप जास्त जर का हे फेटलं ना तर यामध्ये आपण जे बेकिंग पावडर वापरलेली आहे ना तर त्याचं जे इफेक्ट आहे तो कमी होतो आणि केक इथे फुलत नाही आहे. त्यामुळे खूप जास्त याला न फेटता फक्त असा गोल फिरून घ्यायचा आहे आणि मध्ये अशा पद्धतीने कट देऊन घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण जे इथे बेरीज शिजवून घेतल्या होत्या ना तर त्या आता या केकमध्ये घालायच्या आहेत संपूर्णपणे. संपूर्ण मिश्रण इथे एकजीव करायचं आहे. या ठिकाणी हे मिश्रण जर का दाटसर वाटलं ना तर यामध्ये आणखी दूध तुम्ही इथे घालू शकता. खूप जास्त दूध एका वेळेला घालायचं नाहीये, अगदी थोडं थोडंसं 1 ते 2 चमचे असं दूध ॲड करत आपल्याला हे जे बॅटर आहे ना ते पूर्णपणे एकजीव करून घ्यायचे. मिक्स करत असताना सांगितल्याप्रमाणे गोल फिरवायचे आणि मध्ये असा कट द्यायचा आहे. पूर्णपणे असं हलवत नाही राहायचं, कारण त्यामध्ये बेकिंग पावडर आपण घातल्यामुळे इथे आपलं केकची प्रोसेस पुन्हा पुढे होणार नाहीये. त्यामुळे सांगितलेल्या अगदी स्टेप बाय स्टेप इथे तुम्ही फॉलो करायचे आहेत तर आणि तरच इथे आपला मस्त केक असा बनवून तयार होणार आहे. अशा पद्धतीचं फ्लोईंग कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. नंतर मला इथे फक्त पाव वाटीच दूध लागलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये पाव वाटी तेल घालायचं आहे. ज्या वाटीने आपण सर्व पदार्थ मोजून घेतले ना त्याच वाटीने इथे पाव वाटी सर्वात शेवटी तेल घालायचं आहे. सर्वात शेवटी असं तेल घातल्यामुळे केक फुलायला खूप छान मदत होते. त्यामुळे तुम्ही ही ट्रिक नक्कीच करून बघा. साहित्य संपूर्णपणे इथे मिक्स झालेलं आहे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट असं आपण इथे बॅटर बनवून घेतलेला आहे. पहिल्यांदा जर का तुम्ही हा केक बनवत असाल तर अगदी साहित्य सांगितल्याप्रमाणे जर का घेतलं ना तर अगदी परफेक्ट तुमचा इथे केक बनवून तयार होणार आहे. आता जे आपण हे बॅटर बनवून घेतलेलं तर ते आपण केक टीनमध्ये असं काढून घ्यायचंय. बाहेर बाजारामधून जो आपण केक विकत आणतो ना तर त्या केकमध्ये भरपूर प्रमाणामध्ये केमिकल्स आणि प्रिझर्वेटिव्स वापरलेले असतात, तर त्यामुळे तो केक आपल्या आरोग्यासाठी हानिकारक असतो. म्हणूनच आज आपण अगदी फ्रेश घरातीलच साहित्यामध्ये फ्रेश ऑरेंज ज्यूसमध्ये plumcake बनवलेला आहे. तुम्हाला इथे केक बनवताना ज्या शेपमध्ये बनवायचा आहे, कुकरच्या डब्यामध्ये किंवा केक टीनमध्ये, तसा तुम्ही त्या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. तर यावरती आता संपूर्णपणे ड्रायफ्रूटने आपण हा केक गार्निशिंग करतोय. केक इथे दिसायला पण छान दिसेल आणि तितकाच तो पौष्टिक बनून तयार होईल. हा केक बनवताना इथे मी मैद्याचं पीठ वापरलेलं आहे. तुम्हाला जर का गव्हाचे पीठ वापरून हा केक बनवायचा असेल तरी देखील चालणार आहे. त्यामुळे केक आणखीनच पौष्टिक बनून तयार होईल. आवडीप्रमाणे इथे तुम्ही गार्निशिंग करायचं आहे किंवा सजावट करून घ्यायची आहे केकवरती, तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने सजावट केल्यामुळे इथे केक आणखीनच सुंदर दिसत आहे. 5 ते 10 मिनिटं इथे आपण पातेलं प्रीहीट करून घेतलेलं आहे. यामुळे केक फुलायला अधिकच मदत होईल. आता हा जो आपण केक टीन असा बनवून घेतलेला तर तो या पातेल्यामध्ये मध्यभागी ठेवून घ्यायचा आहे आणि बरोबर इथे 1 तास आपल्याला हा केक जो आहे ना तो व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे. तुमच्या पातेल्यावरती सुद्धा हा केक शिजणं डिपेंड आहे.
पातेलं जर का पातळ असेल तर कमी वेळ लागू शकतो आणि जाड तळाचं असेल तर इथे बरोबर 1 तास आपल्याला केक शिजण्यासाठी लागणार आहे. एका तासानंतर असं झाकण खोलून चेक करायचं आहे आणि चेक करताना अशी सुरी जी आहे ना तर त्या सुरीने आपल्याला यामध्ये चेक करायचं आहे. सुरी घालून बघायचं आहे. क्लिअर जर का निघाली ना तर समजायचे केक इथे आपला परफेक्ट बनून तयार झालेला आहे. आणि जर का ओलसर जर का सुरी निघाली तर आणखी इथे केक पुढे 10 ते 15 मिनिटं शिजवून द्यायचं आहे. केक अगदी मस्त फुललेला आहे, अगदी वरपर्यंत हा केक आपला आलेला आहे. चेक करताना मध्यभागी सुरी खोचायची आहे जेणेकरून आपल्याला व्यवस्थित कळतं की केक शिजलाय की नाही ते, कारण कडेची बाजू जी आहे ना ती अगोदर बेक होते आणि मधली बाजू नंतर, त्यामुळे इथे केक व्यवस्थित शिजलाय की नाही ते पाहायचं आहे. थंड झाल्यानंतर पूर्णपणे केक आपण इथे एका प्लेटमध्ये असा काढून घ्यायचा आहे. केक इथे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच असा डिमोल्ड करायचा आहे. जर का गरम गरमच तुम्ही जर का केक डिमोल्ड केला ना तर इथे केक आपला तुटू शकतो किंवा फाटू देखील शकतो. अगदी परफेक्ट इथे बटर पेपर लावल्यामुळे बघा मस्त असा केक आपला निघून तयार झालेला आहे. अगदी परफेक्ट आपला इथे केक बनवून तयार झाला आहे. अगदी घरीच आपण हा बटर पेपर तयार केल्यामुळे केकला सुद्धा अजिबात चिकटलेला नाहीये. पेपर काढून घेतल्यानंतर पुन्हा हा केक जो आहे ना तो सरळ करून घ्यायचा आहे. सुपर सॉफ्ट आणि जाळीदार असा मस्त आपला केक इथे बनवून तयार झाला आहे. हाईट तर पहा काय सुंदर इथे आलेली आहे. पातेल्यामध्ये हा केक बनवला आहे असं वाटतच नाहीये. दूध आणि दह्याचं सुद्धा परफेक्ट प्रमाण झाल्यामुळे केकचे अगदी तुकडे वगैरे पडलेले नाहीयेत, व्यवस्थित शिजला देखील गेलेला आहे, ओव्हरकुक देखील झालेला नाहीये. आता इथे मी तुम्हाला केक कट करून दाखवते. केक कट करताना सुद्धा अगदी त्याचे तुकडे वगैरे पडलेले नाहीयेत, मस्त असा केक कट सुद्धा झालेला आहे. आतली बाजू सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. सुपर स्पॉन्जी आणि जाळीदार असा केक बनवून तयार झालाय. मस्त असा जाळीदार आणि मऊ लुसलुशीत plumcake तुम्ही या ख्रिसमसला तर नक्कीच बनवून बघा. एकदा काय तुम्ही आठवड्यातून दोनदा देखील हा केक बनवून खाल आणि त्याचबरोबर भरपूर असा ड्रायफ्रूट्स आणि बेरीजने भरलेला असल्यामुळे तो पौष्टिक तर आहेच, त्याचबरोबर मुलांच्या अगदी आवडीचा सुद्धा आहे. प्लम केकची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला जर का आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन आणि सोप्या होणाऱ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत friends always keep smiling and keep cooking. Bye bye friends.